नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आत्तापर्यंत आपण अनेक प्रकारच्या चिकन रेसिपी पाहिल्या आहेत, परंतु आज आपण अगदी लाल चिकन किंवा तांबडा रस्सा कसा बनवायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात आणि झटपट अशी ही रेसिपी तयार करणार आहोत. चवीला तर एकदम अप्रतिम अशी लागते, सगळेजण घरातील चाटून पुसून खातील अशी ही साधी सोपी रेसिपी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा आणि मला नक्की सांगा. तर रेसिपीसाठी येथे आपण पावशेर चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. अगदी एक एक पीस छान असा चोळून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामधलं सर्व पाणी येथे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर येथे आपलं पहिल्या वेळेस छान असं चिकन धुवून झालं. अजून 2 पाण्याने याच पद्धतीने हे धुवून घ्यायचं. अगदी सगळं चिकनमधलं पाणी या पद्धतीने स्वच्छ झालं पाहिजे. त्यानंतर सर्व पाणी काढून घ्यायचं. नंतर येथे 2 चमचे बटरफ्लाय मसाला घेऊन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. 1 चमचा मीठ चवीनुसार येथे घालून घेतलं. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा छान असं मिक्स करून घेऊ शकता. येथे मी चमच्याच्या सहाय्याने सर्व छान असं मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीने सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कमीत कमी अर्धा तास चिकन असंच ठेवून द्यायचं आहे. या मसाल्यामध्ये अतिशय सुंदर असं चिकन लागतं. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता चिकन तयार होईपर्यंत येथे मध्यम आकारात आपण 3 कांदे मध्यम आकाराचे कट करून घेतलेले आहेत आणि 2 लालसर असे टोमॅटो येथे आपण पेस्टसाठी कट करून घेतलेले आहे. या पद्धतीने तयारी झाल्यानंतर आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आणि मिक्सरला याची छान अशी एकजीव होईपर्यंत पेस्ट आपल्याला येथे तयार करून घ्यायची. एवढं घातल्यानंतर यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या आपल्याला घालून घ्यायचा. तुम्हाला जर अद्रक आवडत असेल तर 1 तुकडा अद्रकचा नक्की घाला. या पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायची. सर्व छान असं एकजीव झाल्यानंतर आता आपण जे मॅग्नेट करून ठेवलेलं चिकन होतं ते आपल्याला पाहायचं आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये छान असं मॅग्नेट झालेलं आहे, सुंदर असं पाणी सुटलेलं आहे. आता गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये 3 पळ्या तेल घातलं. त्यानंतर यामध्ये काही खडा मसाला घालून घेतला. त्यामध्ये दालचिनी, 2-3 लवंगा, 2-3 काळ्या मिऱ्या, शहाजिरे चिमूटभर आणि 2 तेजपत्ते घालून घेतले. हिरवी इलायची, काळी इलायची यामध्ये घालून घ्यायची. 1 चमचा आपल्याला हळद पावडर यावर घालायची. सर्व आपल्याला मंद गॅसवर फोडणी तयार करून घ्यायची. त्यानंतर तयार करून घेतलेली पेस्ट यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडी थोडी घालून घ्यायची. सर्व एकत्र घातली तर तेल बाजूला उडतं, म्हणून चमच्याच्या साहाय्याने यामध्ये घालून घ्या.
आता गॅस मोठा करून आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत ही पेस्ट येथे शिजवून घ्यायची आहे. आता पेस्ट झटपट अशी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पेस्ट चवदार तर बनतेच परंतु तरी छान अशी उतरते आणि टोमॅटो लवकर शिजला जातो. तर या पद्धतीने हे सर्व आपलं आटलं गेल्यानंतर आता बाजूला करून घ्यायचं. मध्यभागी छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. त्यानंतर आता 1 चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला आवडीनुसार घालून घेतला. तुम्हाला जर हवं असेल तर इतर कोणतेही तुम्ही गरम मसाले यामध्ये आवडीनुसार घालू शकता. कांदा लसूण मसाल्यात अतिशय सुंदर अशी लागते. आता मॅग्नेट केलेलं चिकन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत येथे आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं. या पद्धतीने अगदी तांबडा रस्सा केला तर तो चवीला एकच नंबर लागतो. आता हे परतताना येथे गॅस आपला मंद न ठेवता मध्यम आचेवर हे सर्व आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर येथे छान असं तेल सुटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 2 ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी छान असं चिकन आपल्याला येथे शिजवून घ्यायचं आहे. रस्सा अगदी अंगापुरता ठेवायचा आहे. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी आपल्याला घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. ही फोडणी खाली कुठेही लागली जाणार नाही याची काळजी घ्यायची. सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि कुकरचं झाकण येथे आपल्याला बंद करून फक्त 2 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर छान असा थंड करून घ्यायचा. त्यानंतर उघडून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं चिकन आपल्या येथे तयार झालेलं आहे. सुगंध अगदी घरभर सुटलेला आहे. रस्सा सुद्धा अंगापुरता झालेला आहे. तर या पद्धतीने अगदी साधी सोपी आपण तांबड्या रस्स्याची भाजी येथे बनवलेली आहे. अतिशय सुंदर हॉटेलसारखी चव याची लागते. नानबरोबर, भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर तसंच भाताबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. अतिशय साधी सोपी झटपट तयार होणारी ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.